शिष्टमंडळ आलं होतं एकंदरीत बैठक झाली किंवा आहे काय ठरलेला सकाळी आपलं छत्रपती शिवाजी मैदानावरती आपण त्या मैदानाची पाहणी केली एक ऐतिहासिक मैदान ते आहे आणि हे जे मैदान आहे याच्यामध्ये डायरेक्ट आमच्या दोन हजार नऊ ऑगस्ट दोन हजार सतराच्या आठवणी जागा होतात तिथे लाखोंचा समुदाय मराठा समाजाच्या मागण्यांसाठी आला होता अठ्ठावन्नवा मोर्चा तो होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती हिकडची त्यावेळी जी तयारी केलेली होती ती आम्ही या सर्व आलेला बांधवांना सांगत होतो की कशा प्रकारे स्टेज एका कोपऱ्यामध्ये आम्ही तिथे घेतला होता संपूर्ण जो भाग होता परिसर होता हा रात्रीच भरलेला होता आणि जे मोर्चेकरी होते ते त्या दिवशी आतमध्ये पोचू देखील शकले नव्हते एवढी अलोट करती त्या दिवशी होती आणि त्याचीच पुन्हा होती चारपट पाचपट म्हणता येईल त्या दृष्टिकोनात जर होणार असेल आणि जर मनोजदाना जर उपोषण करण्याची वे जर वेळ मुंबईमध्ये येऊन जर पडणार असेल तर त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे त्या बारीक बारीक गोष्टींच्या चर्चे सर्व चर्चेसाठी या सर्व इथे जमलेले आहेत आज इथे आल्यावरती त्या लोकांचं थांबण्यासाठी जे उपोषणकर्ते असणार त्या मनोजदाबरोबर अजूनही असंख्य लोक उपोषणाला बसतील तर त्यावेळी त्याची एक वेगळी व्यवस्था करावी लागणार आहे त्याचबरोबर जे लोक येतील मनोजाना भेटण्यासाठी कारण लाखोंचा समुदाय नुसता त्यांना त्यावेळी भेटण्यासाठी येईल मग त्यांची व्यवस्था पाण्याची व्यवस्था असेल टॉयलेटची व्यवस्था असेल ही आपण जे म्हणतो ना की सोप्या रीतीने कसं करता येईल लोकांना जास्त त्रास होणार नाही यासाठी या नियोजनाच्या बैठका आपल्या चालू आहेत हा एक मैदान आमच्यासाठी अजूनही फार आ, महत्वाचा एवढ्यासाठी आहे की बऱ्याचशा मागण्या आमच्या या मैदानामध्ये आमच्या मान्य झालेल्या होत्या मग मुलांच्या ऍडमिशनचा प्रश्न असेल एसीबीसीच्या संदर्भामधलं जे आरक्षण होतं अशा बऱ्याचशा गोष्टी झालेल्या होत्या पण दोन हजार सतराला देखील रिकाम्या हाताने परत दिलेला तो मोर्चा देखील आम्ही पाहिलेला होता त्यामुळे आत्ताचा जो येणारा मोर्चा असेल हा निर्णायक मोर्चा असेल घेतल्याशिवाय कोण जाणार नाहीये या मोर्चामध्ये आणि त्या दृष्टिकोनातनं येणाऱ्या मोर्चामध्ये जी तयारी लागणार आहे ती मागच्या वेळीपेक्षा वेगळी वे असेल कारण त्यावेळी एक दिवसाचा मुक्त मोर्चा होता आता हे उपोषण आहे हे फार जास्त काळ चालणार आहे राज्य सरकारने जर तो होऊन दिलं नाही तर राज्य सरकारचंच धन्यवाद अन्यथा मराठा समाजाने पूर्ण तयारी केलेली आहे की यावेळीचा जो आहे निर्धार जो आहे तो करेगे मरेंगे याच घोषवाक्याने आम्ही पुढे चाललेले आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जे मागच्या चुका झाल्या ज्या मागच्या काही गोष्टी झाल्या त्याच्यावरती न जाता मोठ्या जोमाने आणि शक्तीने सर्व लोक मनोदांच्या पाठीमागे आम्ही सर्व उभे आहोत कुठल्याही गोष्टीची गैरसोय होणार नाही याची खात्री करण्यासाठी आज आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत हे हा जो स्थळ आहे हे जे स्थळ हे आम्हाला माहिती आहे आमच्या दृष्टिकोनातनं फार कामाला छोटं पडणार आहे पण तरी देखील जी असलेल्या ज्या तीन मैदानापैकी हे एक मैदान आहे त्यामुळे ह्याचं सर्वेक्षण केल्यानंतर इकडनं आम्ही जाणार आहोत हे बी केसीच्या मैदानावरती जाणार आहेत बँड्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधला जो एक मोठा मैदान तिथे आहे तिकडची पाहणी झाल्यानंतर हे सर्व जे शिष्टमंडळ आलेलं आहे ते आपली पसंती मनोदाव्याला कळवतील आणि मग त्यांच्याकडनं ज्या दिवशी या संदर्भामधला होकार येईल आपण त्या पद्धतीने काम मुंबईमध्ये सुरू करू धन्यवाद okay,